काही प्रयत्न येणार नाही असं ठरलंय ना सगळ्यांचं.
हो.
प्रेत म्हणजे?
बॉडी.
बैलावरून राडा, काकडेंकडून गोळीबार, उपचारादरम्यान रणजीत निंबाळकरांचा मृत्यू. निंबाळकर यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान निंबाळकर यांचा मृत्यू झालाय. बारामती तालुक्यातील निमुंदे येथे झालेल्या सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी बैलाच्या देवाणघेवाणीच्या व्यवहारावरून गुरुवारी रात्री गोळीबार झाला. यात फलटण येथील रणजीत निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. निंबाळकर यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान निंबाळकर यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी शहाजीराव काकडे, गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केली, तर गौतम काकडे सध्या फरार असून बारामती पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नेमकं काय घडलं पाहूयात. निंबाळकर आणि काकडे यांच्यात बैलाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार होता. त्यातून गुरुवारी रात्री वाद झाले होते. हा वाद इतका टोकाला गेला की गौरव काकडेंनी निंबाळकर यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारात निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीनं पुण्यात उपचारासाठी दाखल केलं, पण उपचारादरम्यान निंबाळकर यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी गौतम शहाजी काकडे, गौरव शहाजी काकडे यांच्यासह तीन अनोळखी लोकांवर गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी शहाजीराव काकडे आणि गौतम काकडे यांना अटक केली आहे. पोलीस गौरव काकडे यांचा शोध घेत आहेत.